आणि सध्या जगामध्ये एक भयानक रोग आलाय, भयानक. तो रोग म्हणजे भ्रष्टाचार. तुम्ही म्हणाल कॅन्सर, कॅन्सर नाही, कॅन्सरची गाठ कापून फेकता येते, पण भ्रष्टाचाराची गाठ कापून फेकता येत नाही महाराज. माणूस आज एकमेकाला फसवते महाराज. माणूस अंतराळात गेला पण त्याला अंतरंगात जाता नाही आलं. माणूस दूरच्या माणसासोबत फोनवर बोलतो पण जवळच्या माणसासोबत त्याचं पटत नाही. माणूस चुकीचं वागतोय महाराज. दूधवाला दुधात पाणी घालतो, डॉक्टर गरज नसताना सलाईन लावतो, इंजिनियर सिमेंट विकून कमी सिमेंटमध्ये पूल बांधतो आणि मग तो पूल कमकुवत असल्यामुळे अल्प कालावधीत तो पडून जातो. एकदा रस्ता बनवला की एक पावसाळा खाला की रस्त्याची वाट लागते. खड्ड्यात रस्ते का रस्त्यात खड्डे हेच कळत नाही. म्हणजे माणूस चुकीचं वागायला लागलं महाराज. प्रत्येक ऑफिसमध्ये भ्रष्टाचार चालू आहे, लाच दिल्याशिवाय काम होत नाही महाराज. दुसऱ्याला फसून काही उपयोग होत नाही. माणसाचं कर्म चांगलं पाहिजे महाराज. लेकुराचे हित, लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसे कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रती प्रस्तुत. कीर्तनरूपी सेवेसाठी जमलेले श्रोतेजन, परमात्मा परमेश्वरच्या कृपेने, थोर संतांच्या आशीर्वादाने, तुम्हा आपल्या सहकार्याने सेवेसाठी घेतलेला आजचा अभंग. विश्ववंद्य महाराष्ट्राचे भूषण, वैराग्याचे शिरोमणी, ज्ञानवंत, गुणवंत, दयावंत, कीर्तिवंत असलेले देहूचे सुप्रसिद्ध साधू जगद्गुरु संत तुकोबाराय यांचा चार चरणाचा उत्कृष्ट असा आईच्या आणि मुलाच्या उदाहरणाने संतांचं वर्णन करणारा सेवेसाठी घेतलेला आजचा अभंग. विठाला विठाला. कीर्तनाला सुरुवात करण्या अगोदर थोडासा पर्याय द्यायचा तो असा. आज पिंपरखेड श्री दत्त मंदिर सभागृह या ठिकाणी आयोजित असलेला कैलासवासी ताईबाई फकीरा रोकडे यांच्या 5.5 महिना विधी या निमित्ताने आयोजित असलेला हा कीर्तन सोहळा आणि या कीर्तन सोहळ्यानिमित्ताने जमलेले तुम्ही आपण सर्वजण ज्यांच्या संपर्कातून या ठिकाणी येण्याची संधी मिळाली, अगदी घरी येऊन तारीख घेतली, ते म्हणजे आदरणीय दत्तात्रय साहेब रोकडे आणि त्यांच्या समवेत आलेले आमचे मामाश्री दादाभाऊ फलके या दोघांनी घरी येऊन तारीख घेतली. त्यांचे मनापासून मी धन्यवाद व्यक्त करतो आणि कीर्तनाला सुरुवात करतो. विठाला विठाला. खरं पाहिलं तर 5.5 महिने विधी या निमित्ताने आयोजित असलेला कीर्तन सोहळा आहे, ज्ञानदान अन्नदान सोहळा आहे. हो, तर सर्वप्रथम आई या शब्दाचा अर्थ आपण समजून घेऊया. हो, जीवनामध्ये आईचं फार महत्त्व असतं. प्रत्येक साधू संतांनी, थोर विचारवंतांनी, महापुरुषांनी आईचं वर्णन केलेलं आहे महाराज. आई ही आई असते दुधावरची, हां बोलत जा म्हणजे कीर्तन समजेल. आई ही आई असते दुधावरची, लंगड्याचा पाय असते, वासऱ्याची आणि म्हणून ती आई.
गाय,
म्हणून ती आई असते. हो, सोपं साधं सरळ. आईची उपमा कोणालाही देता येत नाही. बघा याच्या पुढं जाऊन सांगतो महाराज, आईवरती कविता करू नका, आईवरती कादंबऱ्या करू नका, आई वरती चित्रपट काढू नका, आई वडील सांभाळायला शिका. हो, आई एवढी लहान नाही की ती कवितेत मावेल. वाक्य नीट ऐका. आई एवढी लहान नाही ती कवितेत मावेल, आई एवढी लहान नाही की ती कादंबरीत मावेल, आई एवढी लहान नाही की ती एका चित्रपटात मावेल. उलट आई एवढी मोठी आहे की आईपेक्षा दुसरा कुठलाच मोठा शब्द नाही. म्हणून प्रत्येकाने आई वडिलांना जीव लावा महाराज. हो, हे जे कैलासवासी ताईबाई आहेत यांनी शून्यातून विश्व निर्माण केलं, आपल्या मुलांवर मुलींवर चांगले संस्कार केले, आदर्श कुटुंब तयार केलं. म्हणून तुकोबाराय एका ठिकाणी म्हणतात बघा, धन्य माता
पिता
तयाचे
धन्य माता पिता
तयाचे धन्य माता पिता तयाचे धन्य माता पिता
आपुलिया हित दोष जगता धन्य माता पिता तयाचिया धन्य माता पिता तयाचिया.
धन्य माता पिता तयाचे धन्य माता पिता तयाचे.
आपुलिया हिता जो असे जागतान धन्य माता पिता तयाची या. बघा मी एक वाक्य सांगतो, नीट लक्ष देऊन ऐका. तुम्ही जगात कितीही मोठे व्हा, वाक्य नीट ऐका, तुम्ही जगात कितीही मोठे व्हा, बिल तुमच्या नावावर निघत नाही, बिल आई वडिलांच्या नावावर निघतं. पटलं तर बघा, तुम्ही मोठे उद्योजक व्हा, कीर्तनकार व्हा, समाज प्रबोधनकार व्हा, ऑफिसर व्हा, तलाठी व्हा, आमदार व्हा, खासदार व्हा, कोणीही व्हा, तुमचं बिल तुमच्या नावावर निघत नाही, ते बिल आई वडिलांच्या नावावर निघतं महाराज. याच्या पुढं जाऊन सांगतो, माऊलींचं सुद्धा बिल माऊलींच्या नावावर निघालं नाही, त्यांच्या आई वडिलांच्या नावावर निघलं, तर तुम्ही आपण कोण? तुम्ही म्हणाल कसं काय? पुरावा आहे महाराज. आणि एका ठिकाणी वर्णन आहे बघा, महाराजांनी पुरावाशिवाय बोलू, महाराजांनी पुरावाशिवाय बोलू, आणि जर पुरावा नसेल तर महाराजच पुरावा. खड्डा घेऊन पुरावा, हा पुरावाशिवाय बोलू नये. बघा, धन्य धन्य जयाचे कुशी ज्ञानदेव जन्मले. म्हणजे काय ती कुश पवित्र असेल की त्या कुशी ज्ञानेश्वर महाराज जन्मले, वाढले महाराज. म्हणजे बिल कोणाच्या नावावर निघलं? आई वडिलांच्या नावावर निघलं. म्हणून धन्य माता पिता तयाची. विठाला विठाला.
हो, म्हणून जीवनामध्ये आईवडिलांना जीव लावा महाराज. हो, कारण नरदेह पुन्हा पुन्हा नाही, नरदेह पुन्हा पुन्हा जन्माला जो आलाय तो एक ना एक दिवस जाणार आहे. आणि तुमचं हे तोंड पाटे, सगळ्यांचे अभंग पाटे, प्रमाण पाटे, देहाची या गावा आलिया, नाशिवंत देह क्षणभंगूर नाही भरवसा, देह काळाचे, सगळ्यांचे अभंग तोंड पाटे महाराज. हो, सांगणाऱ्यापेक्षा ऐकणारे हुशार आहेत, सांगणाऱ्यापेक्षा ऐकणारे हुशार आहे. म्हणून तुम्ही बसून ऐकताय ना, आम्ही उभं राहून सांगतोय. हो, आम्ही देव तर तुम्ही महादेव, प्रभू तुम्ही महेशाची मूर्ती आणि मी दुबळा अर्चित असे भक्ती. हो, सांगणाऱ्यापेक्षा ऐकणारे श्रेष्ठ आहेत महाराज. जो जन्माला आलाय तो एक ना एक दिवस जाणारे सर्वांना माहीत आहे. मग बसणाऱ्या मंडळींना माझा एक प्रश्न आहे, फक्त उत्तर द्यायचं पटापटा. मला उत्तर द्या, माणसानी मरावं किंवा नाही? बोला बोला पटकन बोला बाबा, त्याच्याशिवाय कीर्तन पुढे जाणारच नाही. त्याच्यावरच कीर्तन काय सांगता तुम्ही? माणसानी मरावं किंवा नाही? मरावं, माणसानी मरावं. आता उत्तर देऊ का मी? उत्तर देऊ का? तुम्ही नाही जरी म्हणल्या तरी आणि हा जरी म्हणलं तरी ते काय आपल्या हातात नाही. दुसरा प्रश्न, मग कधी मरावं? कधी मरावं माणसानी? तर त्याला यादी लिहून घ्या. बघा, माणसाचा मृत्यू हा दिवसा झालेला असावा. तुम्हाला पुरावा सकट देणार मी, नीट आहे का? माणसाचा मृत्यू हा दिवसा झालेला असावा, शुक्ल पक्ष असावं, उत्तरायण असावं, माणसाच्या शरीराचं तापमान समान असावं आणि मरताना माणसाचा जठराग्नी प्रदीप्त असावा. तुम्ही म्हणाल हे वाचायचं कुठं? तर घरी गेल्यावर ज्ञानेश्वरी उचकायची. अध्याय क्रमांक 8, श्लोक क्रमांक 24 आणि ओवी क्रमांक 220. ती ओवी अशी आहे, आत अग्नी ज्योतीचा प्रकाशू, बाहेरी शुक्ल पक्षू आणि दिवसू, आणि सामा सामाजी मासू उत्तरायण. माणसाचा मृत्यू दिवसा असावा, शुक्ल पक्ष असावा, उत्तरायण असावं, शरीराचं तापमान समान असावं आणि माणसाचा जठराग्नी प्रदीप्त असावा. मग तुम्ही म्हणाल महाराज या यादीत जो मरतो त्याचं ठीक आहे, पण जो या यादीत मरत नाही त्याचं काय? ते तुमचं प्रारब्ध आहे, ते तुम्ही बदलू शकत. आपल्याला माहिती आहे ना, आपल्या घरी चोरून लाईट आहे, माहिती आहे ना? मग बटनात बोट घालायची गरज आहे का? बोट घातलं, चिटकलं, मेलं, त्याला देव काय करणार? ते तुमचं प्रारब्ध आहे, कर्म, त्याच्यातून आपली सुटका.
केले कर्म झाले ते ते भोग आले, केले कर्म झाले ते ते भोग आले.
उपजले मेले ऐसे की ते तुमचं कर्म आहे, ते तुम्ही बदलू शकत नाही. जन्माला जो आलाय त्याचा मृत्यू लिखित आहे महाराज, ते बदलू शकत नाही महाराज. हो, आता मी तुम्हाला मरून दाखवणार, इकडे मरूनच दाखवणार एका मिनिटात, फक्त तुमचं लक्ष माझ्याकडे पाहिजे बरं का. हां, बघा कसं मरतो माणूस. याची पावर झाली कमी, कशाची?
बोलत जायचं पटापटा. याची म्हणजे डोळ्याची पावर कमी झाली, ऐकायची शक्ती कमी झाली, बरोबर हो. रक्त बनवण्याचा कारखाना मंदावला आणि शरीर थकलं आणि माणूस खाटावर पडला. आता खाटावर पडला म्हणजे त्याचा काय जवळ आला? मृत्यू जवळ आला, काळ जवळ आला, मृत्यू जवळ आला. आणि मृत्यू जवळ आल्यानंतर माणसाच्या दोनच गोष्टी चालू असतात. एक म्हणजे श्वासोश्वास आणि दुसरं हृदय. या दोन गोष्टी चालू असतात महाराज. आणि मरणाऱ्या माणसाकडे तुम्ही जरा बारीक लक्ष देऊन बघा, तो एका ठिकाणी जर पाहायला लागला तर त्याच्याकडेच पाहत राहतो. मग तुम्ही त्याला सफरचंद घेऊन जा, त्याच्याकडे अजिबात बघणार नाही. तुम्ही केळी घेऊन जा, तो पाहणार नाही. आणि लोक पण एवढे हुशार आहे, तो खात नाही म्हणून त्याला सफरचंद घेऊन जातात. खात असल्यावर कोण घेऊन जातं का? खात नाही म्हणून दर सफरचंद, पण तो पाहत नाही. तो एकाकडे पाहिलं त्याच्याकडेच पाहत राहतो महाराज. हां हां. आणि मग मरणाऱ्या माणसाच्या डोळ्यासमोर त्यांनी जेवढे आयुष्यभर वाईट कृत्य केले, वाईट कर्म केलं, ते त्याच्या डोळ्यापुढे येतं. हां, दुधात पाणी घातलं का, शाळेत कॉपी केली का, हो, राष्ट्रवादीकडून पैसे घेतले, काँग्रेसचं बटन दाबलं, शिवसेनेचा प्रचार केला, हे सगळे गोष्टी त्याच्या डोळ्यापुढे येतात. आणि डोळ्यापुढं आल्यानंतर वासना तयार होते आणि वासना लगेच त्याच्या भावाला फोन करते. त्याचा भाऊ कोण? यम. यम. आता लोक म्हणतात यम लई वाईट आहे, कधी घेऊन जातो, पण यमासारखा चांगला देव अजून कोणताच नाही. तुम्ही म्हणाल कसं काय आहे का? यम पहिले 3 वेळा मिस कॉल देतो आणि मग चौथ्यांदा घेऊन जातो. तुम्ही म्हणाल कसं काय? यमाचा पहिला मिस कॉल नीट आहे का बरं? यमाचा पहिला मिस कॉल, यमाचा पहिला मिस कॉल मला वाटते 80 ते 90% लोकांना आता मिळालेला आहे पहिला मिस कॉल. तुम्ही मला कोणता? काळे केस पांढरे होणे, हा यमाचा पहिला मिस कॉल. पण लोक एवढे हुशार निघाले, डाय करू करून काळे केले, पण मिस कॉल समजला? मिस कॉल समजलाच नाही. मग यमाने दुसरा मिस कॉल दिला, दुसरा, डोळ्याची पावर कमी केली. पण लोक एवढे हुशार, चष्मा घालू घालू टीव्ही बघतात, पण त्यांना मिस कॉल समजत. मग शेवटी शेवटी मिस कॉल देतो यम, एक शेवटचा, सगळे दात पाडून टाकतो, तरी मिस कॉल समजत. हा, बसून मोकळा होतो पण मिस कॉल समजत नाही. मग शेवटी यम वैताग दोन डायरेक्ट म्हणतो, आता मिस कॉल नाही, मेसेज नाही, काय नाही, direct receive call, direct receive call. मग तुम्ही शेतात असू, नाही तर घरात असू, नाही तर कीर्तनात असू, तो तुम्हाला कॉल उचलावाच. हो. मग वासना यमाला फोन करते, यम येतो, तुम्हाला घेऊन जातो. मग नागपुडीत कापूस रडारडी चालू, जन्म घेणे लागे वासनेच्या संगे. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
हो, म्हणून मनुष्य जन्मामध्ये आल्यानंतर कमीत कमी देवाची भक्ती केली पाहिजे महाराज. हो, भक्ती केली पाहिजे महाराज. पण ती भक्ती कोणती केली पाहिजे? देवाला जी भक्ती आवडते ती भक्ती केली पाहिजे. हेची थोर भक्ती आवडते देवा, हेची थोर भक्ती आवडते देवा,
थोर भक्ती आवडते देवा, हेची थोर भक्ती आवडते देवा,
हेची थोर भक्ती आवडते, हेची थोर भक्ती आवडते, हेची थोर भक्ती आवडते देवा.
हे थोर भक्ती आवडते देवा, हेची थोर भक्ती आवडते देवा, हेची थोर भक्ती आवडते देवा.
संकल्पावी माया संसाराची, संकल्पावी माया संसाराची, संकल्पावी माया संसाराची, ठेविले अनंत तैसेचे राहावे, ठेविले अनंत तैसेचे राहावे,
संकल्पावी माया संसाराची, संकल्पावी माया संसाराची, संकल्पावी माया संसाराची, ठेविले अनंत तैसेचे राहावे, हो ठेविले अनंत तैसेचे राहावे,
तैसेचे राहावे.
तैसेचे राहावे.
हो, देवाला जी भक्ती आवडते ती भक्ती केली पाहिजे. हेची थोर भक्ती आवडते आणि संकल्पावी माया संसार. देवाला जी भक्ती आवडते ती केली पाहिजे महाराज. म्हणून बघा, मी कीर्तनात नेहमी सांगतो, चांगल्या कामाला, कीर्तनाला, सप्त्याला असं जोडीनं आलं पाहिजे. चांगल्या कामाला कसं आलं पाहिजे? जोडीनं आलं पाहिजे. बघा महिला मंडळ, तुम्हाला मी सांगतो, ही मंडळी जर चांगल्या कामाला गेली, कुठली पुरुष मंडळी, तर तुम्हाला घरी बसल्या बसल्या 50% पुण्य भेटतं. बघा बरं का, हे जर चांगल्या कामाला गेले तर तुम्हाला 50% पुण्य भेटतं घरी बसल्या. पण तुम्ही जर कुठल्या चांगल्या कामाला गेले तर तुमच्यातलं निम्म सुद्धा यांना मिळत नाही. नाही तर शास्त्रच तसं आहे महाराज. हो, मी नाही सांगत, तुम्हाला उदाहरण देऊन पटवून देऊ का? बघा, समजा जर घरात सत्यनारायणाची पूजा असेल तर महिनाभर कोण झटतं? तुम्ही लोक. बामन काकाला बोलव, चौरंग आण, केळीची फळगोळा कर, अक्षदा आण, तांदूळ आण, बुक्का आण, गंध आण, महाप्रसाद आण, अख्ख्या गावाला निमंत्रण दे, फोटो आण, हान, महिनाभर तुम्ही लोक झटतात. आणि मग बामन काका सत्यनारायणाच्या पूजेला सुरुवात करतो, माझा ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, डोळ्याला पाणी लावा, अक्षदम पूजनम. आणि मग बामन काका ताईला म्हणतो, ताई कळत नाही का, यांच्या हाताला हात लावा, यांच्या हाताला हात लावा. महिनाभर झटले कोण? तुम्ही. बामन काकाला बोलवले, केळीची फळं गोळा केले, चौरंग आणले, बुक्का आणले, अक्षदा आणले, तांदूळ आणले, हार आणले, फोटो आणले, महाप्रसाद आणले, गावाला निमंत्रण दिले. महिनाभर झटले कोण? तुम्ही. आणि पूजेला बसल्यानंतर बामन काका म्हणतो, यांच्या हाताला हात लावा. आता तुम्ही यांच्या हाताला नुसता हात लावला, एका झटक्यात 50% पुण्य तुम्हाला. फक्त काय करायचं? हाताला हात लावायचं. किती सोपा परमार्थ आहे. पण ते फक्त परमार्थात बरं का. एक जण रेल्वेत बसला, रेल्वेत बसला आणि त्यांनी एकच तिकीट काढलं, त्याच्यात आणि त्याच्या बायकोत एकच तिकीट. TC आला, म्हणलं तिकीट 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 तिकीट. तो म्हणला हे घे तिकीट. TC म्हणला अजून? तो म्हणला कोणाचं? तुमच्या बायकोचं. तो म्हणला माझी बायको आहे. TC म्हणला तुमची का असं ना, तिकीट दाखव. तो म्हणला जमणार नाही, माझ्या आणि माझ्या बायकोमध्ये एकच तिकीट. TC म्हणला अजिबात जमणार नाही. मग हिला मागून आठवलं, हात लावावं लागते. तिने TC पुढं तिकिटाला दोघांनी हात लावला. TC म्हणलं तुम्ही काय बावळट आहे का रे? ते म्हणले मी वैभव महाराजांच्या कीर्तनामध्ये ऐकले. TC म्हणला वैभव महाराजांचा कायदा वेगळा, रेल्वेचा कायदा वेगळा, असं चालत नाही ना महाराज. मग परमार्थामध्ये चालतं महाराज. म्हणून परमार्थामध्ये चांगल्या कामाला दोघांनी एकत्र यावं महाराज. हो, म्हणजे 200% पुण्य भेटतं, 100 तुम्हाला आणि 100 त्यांना. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
हो, म्हणून चांगल्या कामाला सगळ्यांनी सोबत आलं पाहिजे महाराज. देवाची भक्ती केली पाहिजे, देवाला जी भक्ती आवडते ती भक्ती आपण केली पाहिजे महाराज. हो, आणि ती भक्ती योग्य जो मार्ग आहे तो संतांकडून समजतो, आपल्या मनात नाही. संतांच्या संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपती येणे पण ते संतांशिवाय कळू शकत नाही महाराज.
गती येणे पंथे
मग संत कोणाला म्हणतात ऐका. आईला जशी मुलाची काळजी असते महाराज, मुलाबद्दल हित जसं आईला माहीत असतं तसं संतांना आपल्याबद्दल हिताचा कळवळा असतो. येतो हिताचा कळवळा. हो, संतांना आणि भगवंतांना. भगवंतांनी आपल्याला आयुष्यभर सांभाळले महाराज. कधी काय अपेक्षा ठेवली का आपल्याकडून? अजिबात नाही महाराज. साधू संतांनी कधी आपल्याकडून काय अपेक्षा ठेवली का? आपल्याला एवढे ग्रंथ दिले, ज्ञानेश्वरी दिली, गाथा दिला, पण त्यांनी आपल्याकडून काय अपेक्षा ठेवली का? कधी आपण त्यांचा फ्लेक्स लावला का बाबा तुम्ही ग्रंथ दिला म्हणून धन्यवाद? अजिबात नाही महाराज. हो, उलट त्यांचा गाथा आपण पाण्यात बुडवला, मग त्यांना आपण त्रास दिला, पण त्यांनी आपल्याकडून काय अपेक्षा ठेवली नाही. उलट त्यांनी आपल्या हिताचा विचार केला महाराज. मग साधू संत आपल्या हिताचा विचार करतात, हेच अभंगाचं पहिलं चरण.
लेकुराचे हित, लेकुराचे हित,
लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित, ऐसी कळवळ्याची जातीन करी लाभावीन प्रीती. आता वाक्य नीट ऐका. या जगामध्ये चार प्रकारचे लोक आहेत, नीट लक्ष द्या. एक असतो जळजळणारा, वाक्य नीट ऐका. एक असतो जळजळणारा, एक असतो हळहळणारा, एक असतो तळमळणारा आणि चौथा असतो तो कळवळणारा. जळजळणारा म्हणजे महाभारतापासून चालत आले महाराज. जो दुसऱ्यावर जळतो तो जळजळणारा वर्ग महाराज. हो, माणूस दुसऱ्याचं चांगलं झालेलं पाहू शकत नाही महाराज, अजिबात नाही महाराज, अजिबात नाही. आणि मी नेहमी एक वाक्य सांगतो, एक वेळ माणसाने मळका असावं,
जळका
एक वेळ माणसाने मळका असावं पण जळका नसावं. हो, मळ साफ होतो महाराज, पण जो दुसऱ्यावर जळतो त्याची राख कधी होते त्याचं त्याला सुद्धा कळत नाही. माणसाने जळून एक असतो जळजळणारा वर्ग, दुसरा असतो हळहळणारा. हळहळणारा म्हणजे तो नेहमी दुःखातच असतो. जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नाही रे, नेहमी दुःखातच महाराज.
सुखिया कोई नहीं रे.
हो, आणि माणूस आजकाल वरून सुखी पण आतून, वरून सुखी पण आतून दुःखी महाराज. बघा तुम्हाला सांगतो, माणूस आमदार झाला म्हणून सुखी, पण मंत्रीपद मिळालं नाही म्हणून, आता बोलत जायचं बरं का पटापटा, माणूस आमदार झाला म्हणून पण मंत्रीपद मिळालं नाही म्हणून दुखी, 10 वर्ष मंत्रीपद मिळालं म्हणून सुखी, पण पाहिजे ते खातं मिळालं नाही म्हणून दुखी. हा, मुलगा झाला म्हणून सुखी, पण त्याचा आपलं पटत नाही म्हणून, मुलगी झाली म्हणून पण तिचं लग्न जमत नाही म्हणून, गोरी बायको मिळाली म्हणून सुखी, पण तिचं आपलं पटत नाही म्हणून दुखी, मुलगा 12वीत चांगल्या मार्काने पास झाला म्हणून पण त्याचा पुढं कुठंच नंबर लागला नाही म्हणून. अहो हे 12 वाजेपर्यंत चालूच राहणार आहे का? ते चालूच राहणार ना महाराज. हो, सुख पाहता जवा पाडेन, दुःख पर्वता एवढे. हे दुःख चालूच राहणार महाराज, हे सायकल आहे महाराज, हे चालूच राहणार. मग एक असतो, हा नीट लक्षात, एक असतो जळजळणारा, एक असतो हळहळणारा. हळहळणारा म्हणजे तो कायम दुःखात असतो. तिसरा जो वर्ग आहे तळमळणारा. तळमळणारा जो वर्ग असतो तो जिज्ञासू वर्गात मोडतो, ज्याला देवाच्या भक्तीची, देवाच्या प्राप्तीची आवड असते, तळमळ असते, तो तळमळणारा. आणि चौथा जो आहे तो कळवळणारा. कळवळणारामध्ये फक्त तीनच व्यक्ती असतात, एक आई वडील, दोन संत, तीन भगवंत. चौथ्याला आपल्याबद्दल कळवळा निर्माण होऊ शकत नाही महाराज. संतांना कळवळा असतो, भगवंताला कळवळा असतो आणि आई वडिलांना कळवळा असतो महाराज. मग संत कसे? ऐसी कळवळ्याची जाती करी लाभावीन प्रीती. लाभ नको त्यांना, अपेक्षा नाही, तरी आपल्याबद्दल ते चांगलाच विचार करणार. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
हो, म्हणून संतांची लक्षणं समजून घ्या. संत तोची जाना जगी, दया क्षमा ज्याचे अंगी, लोभ अहंता नये मना, जगी विरक्त
ज्याची अंगी म्हणा
तोची
तोची जाना.
तोची जाना
हो, तोची जाना. संत आहे महाराज. आणि संतांनी आपल्या आयुष्यामध्ये भरपूर आपल्याला शिकवण दिली, फक्त आपण त्याच्याकडे बारीक लक्ष दिलं पाहिजे. तुम्हाला उदाहरण देतो बघा. भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी, हे वाक्य ऐकल्याबरोबर तुमच्या डोळ्यासमोर कोणाची मूर्ती तयार होते?
आहे.
बोला बोला बोला. स्वामी समर्थांची. स्वामी समर्थांची सुद्धा शिकवण आहे महाराज. स्वामी समर्थ म्हणतात, तुम्ही जर माझ्याकडं 4 पावले चालत आलात तर मी तुमच्याकडं 100 पावले चालत येईल, फक्त तुमचा माझ्यावर काय पाहिजे? विश्वास पाहिजे महाराज. स्वामी समर्थ आपल्यासाठी जे करतात ते चांगलंच करतात आणि ते तुमच्यासाठी योग्यच असतं, कारण अशक्यही शक्य करतील स्वामी. प्रत्येक साधू संतांकडे शिकवणे महाराज. गण गण गणात बोते हे वाक्य ऐकल्याबरोबर डोळ्यासमोर कोणाची मूर्ती तयार होते? गजानन महाराजांचे महाराज.
गजानन महाराज.
संत गजानन महाराजांकडून जीवन कसं जगावं हे गजानन महाराजांकडून शिकावं महाराज. हो, त्यांचे काही शिकवण आहे महाराज. गजानन विजय ग्रंथ आहे, त्याच्यामध्ये 20 अध्याय आहेत. किती? 20. तर प्रत्येक अध्यायात काही ना काहीतरी शिकवले. त्यातले काही थोडक्यात शिकवण अशी आहे, अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, अन्न वाया घालू नये, कोणाबद्दल वाईट चिंतू नये, बोलल तसंच वागावं, बोलण्यात आणि वागण्यात मेळ असावं, बोले तैसा चालेल त्याची वंदावी पाऊले महाराज. संत गजानन महाराजांची शिकवण आहे. असे भरपूर संत आहेत महाराज. त्या संतांची शिकवण आपण जरा थोडं जरा आपण त्याचा अभ्यास केला पाहिजे महाराज. कारण संताविना प्राप्ती नाही आणि ऐसी वेद देती ग्वाही.
ऐसे वेद देती ग्वाही.
विठाला विठाला. फक्त ही गोष्ट आपण आवडीनं केलं पाहिजे. आवड पाहिजे, आवड. आज माणसाला आवड नाही हो. आणि आवड ही अशी गोष्ट आहे, वय वाढलं की माणसाची आवड बदलते महाराज. वय वाढलं की आवड बदलते. तुमच्या गावची यात्रा कधी असते?
चैत्र महिन्यात.
चैत्र महिन्यात असते का? अशीच एका गावात यात्रा आली आणि लहान पोरगं रडायला लागलं. मी सांगतोय बरं का, वय वाढल्यावर आवड बदलते, वय वाढल्यावर आवड बदलते, शेवटपर्यंत लक्षात ठेवा. गावात यात्रा आली आणि पोरगं रडायला लागलं, लहान पोरगं रडायला लागलं. आईनी समजून सांगितलं, काकीनी समजून सांगितलं, आजीनी समजून सांगितलं, मामांनी समजून सांगितलं, बाबा रडू नको, रडू नको, रडू नको, रडू नको. पण पोरगं रडायचंच थांबणी. आणि गावात काय आली होती? बोलत जा, गावात काय आली होती? यात्रा. आणि पोरगं रडायचंच थांबणी हो. संध्याकाळी बाप कामावरून घरी आला आणि बापाला सांगितलं पोरगं रडायचंच थांबणी. पण बाप हुशार होता. गावात काय आली होती? यात्रा. तो गावात गेला, गावात, आणि 30 रुपयाची भावली घेऊन आला आणि पोराला दिली. आणि पोरगं रडायचं, टाळकरी मंडळी, पोरगं रडायचं थांबलं.
थांबलं.
म्हणजे त्या पोराला ती भावली काय झाली होती?
आवडली.
बोला बोला, काय झाली होती? आवडली होती. म्हणून ते पोरगं रडायचं थांबलं. आता पोरगं झालं 20-22 वर्षाचं आणि गावात काय आली? अहो बोला, गावात काय आली? यात्रा. आणि पोरगं रडायला लागलं. आईने समजून सांगितलं, मामाने समजून सांगितलं, काकाने समजून सांगितलं, आजीने समजून सांगितलं, आजोबांनी समजून सांगितलं, बाबा रडू नको, रडू नको, रडू नको, रडू नको. मग पोरगं रडायचंच थांबानी हो. आणि गावात काय आली होती? यात्रा. संध्याकाळी बाप घरी आला. बाप हुशार, बापाला माहित होतं गावात काय आली यात्रा. बाप गावात गेला, तर ती 30 रुपयाची भावली आता 300ला झाली. भरपूर काळ गेला ना मध्ये. 300ची भावली घेतली आणि घरी आला आणि पोराला दिली आणि पोरगं रडायचं. असं वाटतं का तुम्हाला?
नाही थांबलं.
तरी म्हणतात हा रडायचं थांबलं.
पोराला भावलीच आवडली होती, पण बोलकी जी याला गप करल. सांगण्याचं तात्पर्य, वय वाढलं की माणसाची आवड वाढती पण आणि बदलती पण. हा, आवड बदलती महाराज, पण आवड कशी पाहिजे महाराज? हो, आवडीने भावे हरिनाम,
आवडीने भावे हरी नाम घेसे, आवडीने भावे हरी नाम घेसे,
आवडीने भावे हरे नाम घेसे, आवडीने भावे हरे नाम घेसे.
तुझी चिंता त्यासी सर्व आहे, तुझी चिंता.